हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया तेरा फेब्रुवारीचा शिवा या मालिकेचा एपिसोड रिव्ह्यू. शिवाच्या घरी सगळी पाना गँग आणि आशू आलेले असतात आणि चिंतेत असतात की का बोलवलं आहे म्हणून. तेव्हा शिवा आईला विचारते की काय झालं आहे. तेव्हा वंदना म्हणते मला नाही माहीत ग, आईच सांगतील. तेव्हा बाई आजी तिथे आल्यावर शिवा बोलते, आजी का एवढं अर्जंट बोलवलं आम्हाला, काय झालं आहे? तेव्हा बाई आजी बोलते, का बोलवलं म्हणजे जा विचारायचं आहे तुझ्या नवऱ्याला. तेव्हा वंदना बोलते, आई अहो. तेव्हा बाई आजी वंदनावर चिडते, तू गप्प बस. तेव्हा आशू बोलतो, आजी माझं काही चुकलंय का, मी काही केलं? तेव्हा बाई आजी बोलते, अरे चुकलं काय, साधी चूक नाही घोड चूक केलीस तू. जावाई म्हणून सोडते त्याला, नाहीतर चांगला कान पिळला असता. तेव्हा शिवा बोलते, अगं आजी एवढी का चिडते, काय केलं काय आशूने पण? तेव्हा बाई आजी हसायला लागते आणि बोलते, अरे आशू तू शिवासाठी एवढं समद केलंस आणि आम्हाला बोलवा असं वाटलं नाही तुला? आम्हाला ते बघायला आवडलं असतं की, आणि तू जे काही बोललास शिवाशी ते कानानं ऐकायला गोड वाटलं असतं, ते बी आवडलं असतं. तेव्हा शिवा आणि आशू लाजतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही तिला प्राईज दिलं की तू, ते सगळ्यात जास्त आवडलं असतं. तेव्हा आशू बोलतो, प्राईज नाही सरप्राईज आजी. तेव्हा आजी बोलते, तेच ते काय ते. तेव्हा आशू बोलतो, मी घाबरलो ना, मला वाटलं काय झालं. तेव्हा बाई आजी बोलते, घाबरायचं काय, प्रेम करतोस ना, पण एक आहे, आम्ही जे काय ऐकलं की नाही त्यावर आमचा विश्वासच बसेना. म्हणजे आमचं जे हे लाजाळूचं झाड आहे ना ते इतकं समद करल असं वाटलं नाही. तेव्हा वंदना बोलते, आई अहो जावई होतो ते आपले, तुम्ही काय. तेव्हा बाई आजी बोलते, ए जावाई तुझा असेल हं, माझा राजेश खन्ना येतो. तेव्हा शिवा बोलते, हां आजी. तेव्हा बाई आजी बोलते, अगं तुला कसं रा तुला कसं अजय देवगण आवडायचा की नाही, तसं मला पहिल्यापासून राजेश खन्ना आवडतो. आवडतोय म्हणजे अजून बी आवडतोय आमचा काका. तेव्हा सगळे हसतात. तेव्हा बाई आजी बोलते, तुझ्या मनात काय होतं ना ते ते ओळखलं होतं मी, पण तू ज्या स्टाईलने सांगितलं ना शिवाला ते लई भारी होतं. मला वाटलं होतं तुमच्या दोघांचा हनीमून लई जोरात व्हावा, पण तू जे काय केलंस ना ते त्याच्यापेक्षा भारी होतं. तेव्हा शिवा लाजते आणि बोलते, आजी गप ग, ठीक आहे. तेव्हा बाई आजी बोलते, अगं काय चुकीचं बोलते म्या. तेव्हा बाई आजी बोलते, अगं तो तुझ्यावर मनापासून प्रेम करतोय, त्यानं कसं त्याचं प्रेम व्यक्त केलं तुझ्याजवळ. तेव्हा वंदना बोलते, जावाई बापू तुम्ही ज्याप्रमाणे इथे राहायला आलात, सगळ्यांना खूप सांभाळून घेतायत ना, त्याचं खूप कौतुक वाटतं आम्हाला. तेव्हा आशू बोलतो, काकू हे सगळं शिवामुळे शक्य होतंय, तिच्याशिवाय काय मी. तेव्हा बाई आजी बोलते, ए अप्पर, अरे ते ठेवलेले ते घेऊन ये की. तेव्हा बाई आजी शिवा आणि आशूची दृष्ट काढते. तेव्हा शिवा बोलते, हे कशाला आजी? तेव्हा बाई आजी बोलते, अगं तुमचा जो काही चांगला संसार चाललाय ना त्याच्यावर लई जणांची डोळे आहे, त्याच्यामुळे तुझी दृष्ट काढायला पाहिजे. तेव्हा बाई आजी त्या दोघांची नजर काढते. तेव्हा बाई आजी बोलते, खरं सांगू? तेव्हा शिवा बोलते, खरं सांगू का बाई आजी, आशूने हे सगळं केलंय याच्यावर विश्वासच बसत नाही माझा अजून. तेव्हा बाई आजी बोलते, आता तुला कळलं ना आशूचं किती प्रेम आहे तुझ्यावर ते. तेव्हा बाय तेव्हा शिवा बोलते, बरं आजी तुम्हाला अजून एक आनंदाची बातमी द्यायची आहे. बाई आजी बोलते, काय अगं सांग की मग पटकन, हे वंदे काय सांगते. तेव्हा वंदना बोलते, काय ग? तेव्हा शिवा बोलते, आशू तूच सांग. तेव्हा आशू बोलतो, मी सांगू? तेव्हा आशू बोलतो, ओके तर आजी काकू मला नोकरी मिळाली. तेव्हा आशू बोलतो, थांबा नमस्कार करतो. तेव्हा बाई आजी बोलते, ज्या स्वाभिमानानं माझ्याकडे आलास ना त्याच स्वाभिमानानं माझ्या शिवाला घेऊन तिकडे जाशील. वंदना बोलते, माझे दोन्ही जावई गुणाचे आहेत बरं का. तेव्हा चंदन बोलतो, आम्ही असेच आहोत नाही, पण आम्ही असे आहोत त्याचं कारण शिवा आहे. इकडे देसाईंच्या घरात संपदा आशू लक्ष संपद भाऊ लक्ष्मण काका आणि आईला आशू आणि शिवाने ची लव्ह स्टोरी दाखवत असतात. टी व्हीवर व्हिडिओ दाखवत असते संपदा त्यांना. तेव्हा संपदा बोलते, जे जे त्यांच्या मैत्रीमध्ये झालं होतं ना ते सगळं डंबोने केलं आणि खूप मनापासून केलं हं. तेव्हा भाऊ बोलतात, या मुलांची पण कमाल आहे ना, शिवा आणि आशूला किती जीव लावतात. तेव्हा लक्ष्मण बोलतो, हा मांजा आहे ना, काय वेड्यासारखा दिसतो हा. संपदा बोलते, तुम्हाला नेहमी अशी गोड गोड शिवा दिसली आहे ना, आज पहिल्यांदा शिवाला बघून भीती वाटते. तेव्हा भाऊ बोलतात, हो पण ते पाहूनच आशू आणि शिवा एकमेकांना ओळखायला लागलेत. तेव्हा भाऊ बोलतात, खरं म्हणजे आपल्या खऱ्या आयुष्यात पण असंच असतं बरं का, अगदी छोट्या छोट्या प्रसंगातनं माणसं आपल्या जोडीदाराला ओळखायला लागतात. तेवढ्या तिथे सीता आणि कीर्ती येते, ते पण व्हिडिओ बघायला लागतात. तेवढ्यात संपदाचं लक्ष सीता आणि कीर्तीकडे जातं. तर संपदा पटकन टी व्ही बंद करते. तेव्हा लक्ष्मण बोलतो, अगं काय झालं? तेव्हा कीर्ती बोलते, अगं काय झालं संपदा, प्ले कर ना व्हिडिओ, आम्हाला पण बघायचंय. तेव्हा संपदा परत प्ले करते. तेव्हा संपदा पॉज करते. तेव्हा कीर्ती बोलते, संपदा अगं का सारखं सारखं पॉज करतेस, बघू दे ना, आईला पण बघू दे. तेव्हा भाऊ बोलतात, कीर्ती. तेव्हा कीर्ती बोलते, कुठं काय, माझं काय काहीच चाललं नाहीये भाऊ, मी फक्त आईला दाखवते की आशूचं काय चाललंय. नाही आई खूप काळजी करते ना त्याची, नाही आई खूप काळजी करते ना त्याची, कोणाशी बोलत नाहीये नीट, जेवत नाहीये, पण आशूला त्याचं काहीच वाटत नाहीये. आशू वस्तीत मस्त मज्जा करतोय, तिकडच्या लोकांसारखाच परत बोलायला लागलाय, वागायला लागलाय. बघतेस ना आई, सांग ना तूच, काय इतकी काळजी करतेस? तेव्हा सीता इमोशन इमोशनल होऊन खोलीत निघून जाते. तेव्हा भाऊ बोलतात, कीर्ती हे करायची काही गरज नव्हती हं, आपण दोन माणसांमधली दरी वाढवतोय की कमी करतोय याचा तरी विचार कर. तेव्हा कीर्ती बोलते, भाऊ मला आईची खूप काळजी वाटते आणि तिला होणारा त्रास मला बघवत नाहीये आणि तो त्रास तिने करून घ्यायला नको इतकंच वाटतंय मला, बाकी माझं म्हणणं काही नाहीये, तुम्ही बघा व्हिडिओ. तेव्हा शिवा तिच्या बाबांच्या फोटोसमोर उभं राहून रडत असते. तेवढ्यात आशू येतो. शिवा तुला सांगतो, भांडी घासणं खूपच अवघड काम आहे आणि खूप बोर काम आहे, मला इतकं बोर झालं माहिती आहे. तेव्हा आशू शिवाकडे बघतो आणि बोलतो, शिवा शिवा काय झालं, काय नाही काय तू रडतीयस? तेव्हा शिवा बोलते, नाही काहीतरी गेलं डोळ्यात. तेव्हा आशू बोलतो, ऐक ना इकडे बघ, काय झालंय सांग मला. तेव्हा आशू बोलतो, पटकन सांग शिवा, हे बघ मन मोकळं कर, बरं वाटेल तुला. तेव्हा शिवा बोलते, आशू पप्पा गेले ना तेव्हा अशी पोकळी तयार झाली होती, खूप एकटं वाटायला लागलं होतं, भीती वाटायची खूप, म्हणजे आजूबाजूला सगळे होते, आई, आजी, दिव्या, पण असं एकटं एकटं वाटायचं, सगळे प्रॉब्लेम्स होते, माझं कसं होईल, दिव्याचं कसं होईल, आणि प्रॉब्लेम जरी आले तरी मी कोणापुढे बोलायचं, कोणासमोर मन मोकळं करायचं, मला काही माहितीच नव्हतं. त्यामुळे मला रडायची वगैरे सवय नव्हती. आता खूप रडायला आलं, कारण की तू आज जे काही केलं ना आशू, तू आज जे काही केलं ना त्याच्यामुळे असं वाटलं की माझं या जगात कुणीतरी आहे ज्याच्या पुढ्यात मी माझं मन मोकळं करू शकते. आशू आपलं कुणीतरी आहे ही फिलिंग खूप भारी आहे. तेव्हा आशू तिला जवळ घेतो आणि बोलतो, शिवा काही काळजीच करू नको, मी आहे कायम तुझ्यासोबत. तेव्हा शिवा बोलते, आशू लहानपणी ना सगळ्याच गोष्टींचं ओझं वाटायचं, खूप भीती वाटायची आणि ते ओझं तू सांभाळलंस, thank you. तेव्हा आशू बोलते, ए thank you काय म्हणते, हे बघ शिवा, तू आयुष्यभर सगळ्यांसाठी काहीतरी केलंयस, आता लोकांना तुझ्यासाठी काहीतरी करू दे, तू आराम कर, काळजी करू नकोस, मी आहे ना, मी सगळं सांभाळून घेईल, कारण आपण दोघं एकमेकांसाठी खूप स्ट्रॉंग आहोत, आपल्यावर कुठलंही ओझं नाही येणार अगं. इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी शिवा आशूला चहा देते. तेव्हा आशू बोलतो, अगं मी केला असताना पण. तेव्हा आशू चहा प्यायला जातो, त्याला चटका बसतो. तेव्हा शिवा बोलते, हळू ना आशू, हळूहळू. तेव्हा शिवा कप घेते आणि फुंकार मारते. तेव्हा आशू बोलतो, शिवा ऐक ऐक, मी फुंकार मारून पितो. शिवा आशूकडे बघून बोलते, आशू चहा गरम असेल तर लगेच चटका बसतो ना.
नात्याचं पण असंच असतं, डोक्यात राग असतं ना की खूप भांडणं होतात. तेव्हा शिवा बोलते, आशू ऐक ना, एकदा सीताईशी फोनवर बोल ना. तेव्हा आशू बोलतो, शिवा अगर मी अगं मी तिच्याशी फोनवर बोललो ना तर मला राहवणार नाही. तेव्हा शिवा बोलते, अरे पण आशू आई आहे ती, आपलं पोर आपल्याशी बोलत नाहीये, ते लांब आहे आपल्यापासून, हे नाही सहन होत आई बाबांना, कळतंय का? तेव्हा आशू बोलतो, तिचा राग आहे तुझ्यावर. तेव्हा शिवा बोलते, असू दे, माझ्यासाठी एकदा प्लीज. तेव्हा आशू चहा पिऊन झाल्यावर बोलतो, शिवा जर चहा गार झाला तर प्यायला मजा येत नाही. आशू शिवाच्या हातात कप देतो आणि तिथून उठतो. शिवा आशू ऐक ना म्हणून आवाज देते. आशू निघून जातो. तेव्हा तिथे कोणीतरी गाडी घेऊन येते. तेव्हा शिवा बघते आणि विचारते, तुम्ही? तेव्हा तो मुलगा बोलतो, गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, तर तुम्ही बघता का प्लीज? तेव्हा शिवा बोलते, एक मिनटं मी आले. इकडे आशू ऑफिससाठी रेडी होत असतो. तो मुलगा आशूकडे बघतच असतो. तेव्हा शिवा गाडी चेक करते आणि बोलते, इंजिनचा प्रॉब्लेम आहे, मी बघते पण थांबा. तेव्हा तो शिवाला विचारतो, एक्सक्यूज मी, हे कोण आहेत? तेव्हा शिवा बोलते, नवरा आहे माझा, मिस्टर. तो बोलतो, एक प्रश्न होता जरा, if you don't mind विचारू, जरा प्रश्न पर्सनल होता. तेव्हा शिवा बोलते, हा विचारा. तेव्हा तो विचारतो, हे आपल्या आईशी बोलत नाही का? म्हणजे ॲक्च्युली मी आलो तेव्हा तुमचं बोलणं सुरू होतं आणि त्यावरून मला असं वाटलं की ते कदाचित. तेव्हा तो बोलतो, if possible, जर जमलं तर त्यांना सांगा ना त्यांच्या आईशी बोलायला, कारण की आपलं मूल आपल्याशी बोलत नाही ना, त्यामुळे आईबाबांना खूप त्रास होतो आणि कधी कधी चूक कोणाची ते कळत नाही, कधी ते कधी कधी परिस्थिती चुकीची असते. तेव्हा शिवा बोलते, तुम्ही हे सगळं मला का सांगताय? तेव्हा तो बोलतो, ॲक्च्युली माझी वेदा माझ्याशी बोलत नाही. तेव्हा शिवा बोलते, वेदा कोण? तेव्हा तो बोलतो, माझी मुलगी, लहान आहे अजून. तेव्हा शिवा बोलते, अहो लहान आहे ना, मग रुसली असेल तुमच्यावर. तेव्हा तो बोलतो, माझी अंबिका, तिची आई गेल्यापासून रुसली आहे ती, तिला असं वाटतंय की अंबिका माझ्यामुळे गेली, मला तिला सांगायचं, एक्सप्लेन करायचं आहे, पण ती बोलत नाही आहे माझ्याशी, तिला कसं सांगू ते मला कळत नाही, माझ्याशी कधी बोलेल या गोष्टीची, या दिवसाची वाट बघतोय. कदाचित यांची आईसुद्धा वाट बघत असेल यांनी एकदा बोलायची. खरं आहे, आई येते, तिला कसं चैन पडेल. आईला माया असते, आशा असते की कधी ना कधी हे सगळे गैरसमज दूर होतील. आणि आई काय किंवा बाप काय, आपलं मूल आपल्याशी बोलत जरी असेल ना तरी काळजी काही मिटत नाही. आपलं मूल सगळ्यांशी छान बोलतंय, सगळ्यांसोबत वावरतंय, पण आपल्याशी बोलत नाही ना, या फिलिंगचा खूप त्रास होतो. अशा वेळी ना एकच आशा असते, हे सगळे वाद वाद दूर होतील आणि हे सगळे गैरसमज दूर होतील. पण ती वेळ कधी येणार ही सांगता येत नाही ना, आणि त्या वेळेची वाट बघणं हे खूप त्रासदायक असतं. तेव्हा शिवा बोलते, यासाठी ना वेळ हाच एक मार्ग असतो, हेच एक औषध असतं या सगळ्या परिस्थितीतून तिथून मार्ग काढण्यासाठी. आणि मी एक खात्रीने सांगते, एक दिवस मी आणि आशू आणि सीताईमधला दुरावा नक्की दूर करीन आणि तुमच्यात आणि वेदामध्ये जो काही दुरावा आहे ना तोही दूर करेन, लवकर दूर होईन, काळजी नका करू. तेव्हा आशू बोलतो, शिवा माझा रुमाल दे ना प्लीज. अजून काय पाकिट? शिवा पाकिट पण देते. तेव्हा शिवा बोलते, सगळं घेतलं, सगळं घेतलं नक्की बघ हं. तेव्हा आशू बोलतो, हा ऑल सेट, चला. तेव्हा शिवा बोलते, चार्जर. तेव्हा शिवा बोलते, अरे थांब मी आले. तेव्हा शिवा बोलते, अरे असं काय करतो, हा घे डबा, उपाशी राहिला असतात. तेव्हा शि आशू बोलतो, वेडी आहेस का तू, असताना मी उपाशी कसा राहील? तेव्हा शिवा बोलते, बापरे अजून एक गोष्ट राहिली. तेव्हा आशू बोलतो, आता बास शिवा, मला घाई झाली. तेव्हा शिवा बोलते, अरे आले. तेव्हा शिवा आशूच्या हातावर दही देते. तेव्हा आशू बोलतो, निघू आता. तेव्हा शिवा बोलते, तुला असं वाटत नाही का तू काहीतरी विसरतोय? तेव्हा आशू बोलतो, काय विसरतोय? आशू शिवाला जवळ घेतो आणि बोलतो, आठवलं, चल. आणि आशू बाय करून जातो. तिथेच एपिसोड संपतो.